नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सकाळी उठलो आणि न्यूजपेपर न्यूजपेपर ज्यावेळेस वाचला त्यावेळेस ही न्यूज लोकमतमध्ये मला दिसली की पंधरा लाख रुपये घेऊन आरोग्य सेवकाची बोगस ऑर्डर दिली. खरंच होतं का हो हे? खरंच घडतं का हे? पंधरा लाख रुपये देऊन आरोग्यसेवक होणं? मी आरोग्यसेवक माझ्या मेहनतीनं, माझ्या इमानदारीच्या अभ्यासानं, जे अभ्यासिकेत बसून मी माझ्या नोट्स काढल्या, माझा अभ्यास केला, ते सगळं करून मी आरोग्यसेवक झालो आणि त्याचं मोल या पंधरा लाखामध्ये होऊ शकतं का खर्च? हा सरळ सरळ एक प्रकारचा धंदा आहे मित्रांनो. मग कसं, तुमच्या भोवती काही लोक येतील, म्हणतील पंधरा लाख दे, लगेच नोकरी मिळवून देतो, माझ्याकडे अंदर की सेटिंग आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही फसवणूक आहे. सरकारी नोकरीसाठी कुठलाही बॅकडोर नाही, कुठलाच बॅकडोर नाही. मला हे का लागतंय, मला अशी आतून हे का होते, कारण की माझ्याशी निगडीत न्यूज आहे का? कारण की मी आरोग्यसेवक आहे आणि आरोग्यसेवक असल्या कारणानं पंधरा लाख रुपये, त्या मेहनतीचं मोल पंधरा लाख रुपये, मुळात कुठलीच किंमत त्या मेहनतीला विकत घेऊ शकत नाही. मित्रांनो, ही फसवणूक आहे. सरकारी नोकरीसाठी तुम्हाला कुठलाच बॅकडोर नाहीये. M P S C, S S C, आरोग्य विभाग, पोलीस, रेल्वे, प्रत्येक ठिकाणी मेरिट लिस्ट लागते. पैसे नसतात तिथं, पैशाचा खेळ नसतो तिथं. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगतो माझ्या बाबतीत की मी सुद्धा कधी कधी तुमच्यासारखाच होतो. स्वप्न मोठी होती, रस्ता धुकट होता. आज मी एक आरोग्यसेवक आहे, पण माझ्या इथपर्यंतच्या प्रवासामध्ये ना कुठला शॉर्टकट होता ना पंधरा लाख रुपये होते. बरोबर आहे मित्रांनो. फक्त काय होतं, मेहनत होती, संघर्ष होता आणि विश्वास होता. विश्वास होता की एक दिवस मी आरोग्यसेवक होणार. पण अशासारखे न्यूज पोरांना भरकटायचं काम करतात. त्यांना वाटतं पैसे द्या, नोकरीला लागा. शक्य नाही. आणि ही टांगती तलवार घेऊन तुम्ही कुठवर नोकरी करणार? चार लोकांमध्ये तुम्ही डोळे डोळे मिळून मिळू शकणार का, म्हणू शकणार का की मी हे मेहनतीने कमवले? तुमचं ज्ञान, तुमचा अभ्यास, तुमची मेहनत हीच खरी शॉर्टकट आहे मित्रांनो. असले शॉर्टकट ना कधी कामात नसतात. सरकारी नोकरी मिळवणारे हजारो विद्यार्थी आहेत, हजारो. त्यांनी पैसे देऊन नाही तर मेहनतीने यश मिळवले. एका मेहनत केलेल्या विद्यार्थ्याला त्याच्या डोळ्यात डोळे घालून विचारा की तू हे पद कसं मिळवलं, तो तुम्हाला सांगू शकतो की त्यांनी त्याचं वेळेचं नियोजन कसं केलं, अभ्यासाच्या नोट्स कशा काढल्या, पुस्तकं कुठली वाचली, सेशन कुठले केले, अभ्यासाचं नियोजन काय होतं.
सरकारी नोकरी मिळवणारे विद्यार्थी आहेत, पैसे देऊन नाही पण मेहनतीनं. तुमच्या पालकांच्या घामाच्या पैशावर विश्वासघात करू नका. तुमच्या स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा मित्रांनो. अशा भूलपाथांना बळी पडू नका. हे म्हणजे काय माहितीये का, जे मेहनतीनं मेहनत करून अभ्यासिकेत बसून रात्रात अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत ना, त्यांच्या स्वप्नांचा गळा घोटण्यासारखं आहे मित्रांनो. हे खरंच गळा घोटण्यासारखं आहे. पैसा भरून त्या विद्यार्थ्याच्या मेहनतीला तुम्ही विकत घेताय मित्रांनो. असं करायचं नाही आपल्याला. सकाळी चार वाजता उठून अभ्यास केला, दिवसाला दहा दहा तास नोट्स बनवल्या, प्रॅक्टिस टेस्ट दिल्या, चुका सुधारल्या, स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट करत गेलो. कधी कधी तर असं वाटायचं संपलं, हार मानून घ्यावं. पण प्रत्येक वेळी स्वतःला एकच सांगायचो, जर मी थांबलो तर माझं स्वप्न थांबून जाईल. स्वप्न थांबलं नाही पाहिजे. त्या स्वप्नाला रोज आग द्या. कारण की स्पर्धा परीक्षेमध्ये ही एक आग आहे. या आगीमध्ये जे जळलं ती राख आहे आणि जे उरलं ते सोनं आहे मित्रांनो. आपल्याला जळायचं नाही, तर आपल्याला त्याच्यातून उरायचंय, त्याच्यातून निघायचंय, बाहेर पडायचंय. आणि शेवटी जेव्हा माझं नाव मेरिट लिस्टमध्ये आलं त्या दिवशी मला जाणवलं की ही जी मेहनत आहे, ही जी मेहनत आहे मी केली आतापर्यंत, पैसे देऊन नोकरी खरेदी करता आली असती तर या मेहनतीचं मूल्यच उरतं तरी काय आहे का? त्या मेहनतीला काय मूल्य? दोन हजार पंचवीस मध्ये सरकारी नोकरीसाठी एकच मार्ग आहे मित्रांनो, एकच. आणि ते प्रत्येक जण तुम्हाला तेच सांगेल, वडीलधारे असू, तुमचे शिक्षक असू, तुमचे गुरुवर्य असू, तुमची मेहनत कुठलीही नोकरी असो, aarogya sevak, पोलीस, शिक्षक, M P S C, S S C, कुठलाही बॅकडोर नाही, कुठलीही सेटिंग नाही. पैसे देऊन सरकारी नोकरी मिळते हा सर्वात मोठा गैरसमज आहे. ज्यांनी मिळवलीही असेल, आता काही ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे ते मी मान्य करतो, पण त्यांच्या डोक्यावर नेहमी टांगती तलवार असणार आहे. त्यांच्या या समाजामध्ये त्यांना जर कधी डोळे मिळ डोळा डोळे मिळून जर कोणी म्हणलं की तू तयारी कशी केली, तर ते त्याचं उत्तर नाही देऊ शकणार मित्रांनो. कारण की पैसे भरणं, पैसे भरून फसवणूक करून घेण्यापेक्षा मेहनत करा. आजूबाजूला अनेक लोक असतात तुमच्या, येतीलही, पंधरा लाख दे लगेच लोक मिळवून देतो, मधला रस्ता आहे, मधला मार्ग आहे माझ्याकडं, करून देतो, पण नाही. मग काय, असं या मार्गानं फसवणुकीला बळी नाही पडायचं. हा स्वप्न विकणारा सरळ सरळ धंदा आहे, मी असं म्हणेल. स्वप्न विकणारा धंदा आहे मित्रांनो हा. मग काय, आजूबाजूच्या आपल्या मित्रांना आपल्या परिसरात सांगा की असं होतं, या भुलापाथांना बळी पडू नका. फसवणूक थांबवायची आपल्याला, मेहनतीने पुढे जायचंय, अभ्यासाचं महत्व वाढायचंय. आणि दुसरी गोष्ट, आता मला हे दाखवायचं नव्हतं पण मी तुमच्यासाठी हे जे महाराष्ट्र शासनाचं I card आहे ना, हे असंच मिळत नसतं, याच्यासाठी मेहनत लागते आणि ती मेहनत तुम्हाला करायची मित्रांनो. या मेहनतीमध्ये जे काही करावं लागेल ते करा मित्रांनो, मागे मागे सरू नका आणि अशा भुलापात्रांना तर थांबू देऊ नका, जवळ थांबू देऊ नका अशा लोकांना, कारण की हे स्वप्न विकायचा धंदा आहे. मेहनतीने अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे त्यांच्या स्वप्नांचा गळा घोटण्याचा धंदा आहे मित्रांनो हा. याला बळी पडू नका. आजूबाजूच्या आपल्या मित्रांना, आपले जे भाऊ बहीण आहेत त्यांना सांगा की अशा भूलपात्रांना बळी पडू नका, मेहनत करा, अभ्यास करा. <clears throat> ही न्यूज पाहितली कसं म्हणजे ना तळपायाची आग मस्तकाला गेली माझी, कारण की ही न्यूज मी पण एक आरोग्यसेवक आहे म्हणून मला असं वाटलं की या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे, या व्हिडिओद्वारे विद्यार्थ्यांना आरोग्यसेवक कसं होता येईल याचं खरं, मी पण एक आरोग्यसेवक आहे, मी जे काही केले ते सगळं तुमच्यासमोर मांडावं, तुम्हाला यापासून वाचवावं, यापासून दूर न्यावं आणि एका योग्य मार्गाने, योग्य दिशेनं तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळावं, तुमच्या आईवडिलांना त्यांच्या कष्टाचं फळ मिळावं. एवढंच थांबतो, एवढंच सांगतो. जय हिंद मित्रांनो.